जय जिजाऊ, जय शिवराय. कैलासवासी संतोष अण्णा देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ उद्या sangola तालुका जरी रविवारचा बाजार असला तरी पूर्णपणे बंद राहणार आहे. सर्व व्यापारी बांधवांनी या बंदमध्ये सामील व्हावं आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी झटणाऱ्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आपण सर्वांनी ठामपणे उभा राहावं. या बंदमध्ये sangola जनावरांचा बाजार असेल, भाजी मार्केट असेल, पूर्णपणे बंद राहील. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये sangola तालुक्यातला सर्वात मोठा आणि कडकडीत बंद, सर्वसामान्य जनतेची भावना, नराधमांनी केलेल्या राजकीय पाठबळावर केलेली हत्या आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांचा निषेध म्हणून sangola तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा हा मोर्चा आहे. यामध्ये sangola तालुका दिवसभर बंद राहणार आहे. त्याचबरोबर सकाळी दहा वाजता महात्मा फुले चौकातून मूक मोर्चाने आपण तहसील कार्यालयावरती तत्सम अधिकारी, तहसीलदार असतील, प्रांत असतील यांना निवेदन देणार आहोत. आणि याची पूर्वकल्पना आपण पी आय असतील, डी वाय एस पी असतील, तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, शिव असतील या सर्वांना दिलेले आहे. त्यामुळं उद्याच्या बंदमध्ये सर्व बहुजन समाजानं मोठ्या संख्येनं सामील व्हावं अशी कळकळीची विनंती आहे. आणि संतोष देशमुख आणि सर्व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सहभागी व्हाल आणि त्याचबरोबर राजकीय पाठबळावर, राजकीय आकांक्षा वरदहस्तावर जे गोरगरीब सर्वसामान्य जनतेवर अन्याय करतात त्यांना चपराक बसून हा सर्वसामान्य लोकशाहीचा विजय असेल. आणि ज्या दिवशी या नराधमांना फाशीची शिक्षा होईल त्यावेळी खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही आहे आणि सर्वसामान्य जनतेचं राज्य आहे हे सिद्ध होईल. हे सिद्ध करण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं उद्याच्या बंदमध्ये आणि मोर्चामध्ये सामील व्हावं अशी सर्व बहुजन समाज बांधवांच्या वतीनं, शिवप्रेमी मंडळाच्या वतीनं आपणास कळकळीची विनंती आहे.